जाधव साहेब नमस्कार.
नमस्कार पाटील साहेब, नमस्कार.
तर आमच्यावर एवढा अन्याय होऊ नये. आम्ही प्रशिक्षणार्थ्यांसाठी लढतोय, आम्हाला मुख्यमंत्री महोदयांची भेट घालून देतो म्हणताय आणि जरांगे पाटलांना सगळे मंत्री महोदय जाऊन भेटतायत.
कसला अन्याय? तुम्हाला माहिती आहे आता काय विषय चालले ते सगळे मंत्री महोदय मुंबईला.
एवढा अन्याय बेरोजगारावर होऊ नये सर.
खरंय तुमचं म्हणणं, रास्त आहे.
आज आहेत का महाजन साहेब?
हो.
आज तर कॅबिनेट आहे ना?
साहेब आहेत ना. कॅबिनेट नाही आज, म्हणजे आहेत साहेब.
कॅबिनेट रद्द आहे आजची?
नाही, मला कल्पना नाही बरं का. तुम्हाला सांगितलं ते.
बर, मग आता आमची कुठे भेट होईल? आमची केव्हा भेट घालून देणार आहात मुख्यमंत्री महोदयांची? का पुन्हा लाखभर लोक आम्ही आणावं लागतील तेव्हाच भेट होईल?
आज कसं आहे, आज ते सगळे ते GR BR वगैरे जे आहेत ते सगळे ते चालू आहेत.
हां, GR झाला ना सर, कालचा विषय तो झालाय आता नव्या.
ते कालच्या नाही नाही, त्या साताऱ्याच्या गॅजेट दुरुस्ती वगैरे ते विषय 2-4 दिवस त्याच्यात आहे.
बर, मग दुपारून वगैरे
तर हो, वरून 3-4 नंतर.
3-4ला
हा, चालेल, करा फोन.
जरा तेवढं तुम्हीच आता आम्हाला तेवढी मुख्यमंत्री महोदयांना 9 दिवस झाला आमचा एक प्रशिक्षणार्थी हजारो लोक घेऊन धुळ्यामध्ये उपोषणाला बसलाय, त्याच्याकडे कोण प्रशासन जास्त लक्ष देत नाही.
हं, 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 हं. बरोबर. धुळ्यात धुळ्याला बसवलाय. हं.
हा, धुळे सुटरेपाडा इथं बसलाय, हजारो लोक आहेत.
इकडे इकडे. हं.
हे सगळं आता आमचंही वातावरण चिघळणार आहे सर आणि आपल्या पार्टीच्या विरोधात जाणार आहे हे वातावरण.
हं, हं, हं. आता कसं सांगणार ना, समजावून सांगितलं पाहिजे सगळ्यात.
नाही, आता हे आपल्याला काहीतरी निर्णय घेण्याच्या दृष्टिकोनातून जरा महाजन साहेबांनी मध्यस्थी करून या प्रशिक्षणार्थ्यांना काहीतरी न्याय मिळवून द्यावा लागेल सर.
हं, हं, हं,
कायमस्वरूपी रोजगार मागतायत, हे नोकरी नाही.
हं.
रोजगार हमी योजनेसारखं अडाणी लोकांना जसं तुम्ही रोजगार हमी दिलात तशी शिक्षण घेतलेल्यांना एक रोजगार हमी काढा डेली वेजेसवर,
बरोबर आहे. हं, हं. हा, हो,
पण कायम असावा रोजगार.
बरं. हं,
हे शिकलेल्या पोरांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये 1, 2, 5 मार्कांनी अपात्र ठरले म्हणजे हे काही 100% नालायक नाही झाले.
हं,
खूप चांगलं काम केले सर या प्रशिक्षणार्थ्यांनी शासकीय आस्थापनेमध्ये,
हं, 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 हं.
खूप चांगलं काम केलं आणि कमी पैशामध्ये.
बरोबर. आता ते आता काय होतंय साहेब, माझ्याकडे पण आहे ना बरेच येते हे लोक येतात, ITI झालेले पोरं असतात ना, ITI तारतंत्री, ITI जोडणी, ITI जे इलेक्ट्रिशियन वगैरे.
हो हो,
तर हे लोकांना पण प्रशिक्षण असते, म्हणजे टाईप हे असतं बघा, त्याच्यानंतरचा कालावधी असतो मधला, अप्रेंटिसशिप करावं लागते त्यांना.
हां हां हां, हो
अप्रेंटिसशिपमध्ये त्यांना 6 महिन्याची किंवा मग कंपनीने ठरवलं तर 1 वर्षाची त्यांना ते प्रशिक्षण कालावधीसाठी ते स्टायपेंड वरती म्हणजे मानधनावरती ते घेतात.
हो
मग आता मला पण कंपन्यांमधले वगैरे ते तांत्रिक विषय आहे तो, म्हणजे प्रशिक्षणाच्या दृष्टीने ते घेतात.
हो, हे कंपन्यामधला विषय वेगळा सर. हां, हो,
आणि नंतर बरेच आपले कॅन्डिडेट असतात ते फोन करतात की साहेब मला त्यांनी आता 6 महिने झाले मला पत्र दिलंय की आम्ही तुला डिस्कंटिन्यू करू आणि मला त्या कंपनीच्या यांना मॅनेजमेंटला फोन करा की आम्हाला कंटिन्यू एम्प्लॉय म्हणून घ्या. म्हटलं एम्प्लॉई म्हणून त्यांच्याकडे ठराविक स्टाफ असतो, तेवढ्या ह्याच्यात ते काम करतात आणि बाकी तुम्ही स्टायपेंडवाले जे त्यांना मानधनावरती असेल तेवढंच घेतील.
त्यांना आवश्यक असलेला स्टॉप घेणार ना सर. हो
तर हा प्रशिक्षणाचा तसाच विषय आहे. आपल्याला मानधनावरती त्यांनी स्टायपेंड दिला शासनाने प्रशिक्षण देत असताना, आणि प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी तुम्हाला ती स्किल डेव्हलप झाली, शासनाने तुम्हाला स्टायपेंड देऊन त्याच्यामध्ये अजून तज्ञ केलं.
होय. हो.
म्हणजे उद्या तुम्ही ज्या वेळेला प्रायव्हेट म्हणा किंवा कोणत्याही नोकरीच्या ठिकाणी जाणार तर तुमच्याकडे ते ऍडिशनल एक क्वालिफिकेशन असेल की we have completed हे प्रशिक्षण आम्ही शासनाने.
नाही, पण शासन सांगू शकना गेले ना सर, हे शासकीय आस्थापनेमध्ये जे काही प्रशिक्षण दिलेलं आहे ते प्रशिक्षणाचा उपयोग कुठल्या दुसऱ्या डिपार्टमेंटला होणार आहे बाहेर,
हं, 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 हं,
याचं उत्तरच देऊ शकत नाही सर आपलं सरकार सर.
हं, हं.
आता ट्रेनी शिक्षक प्रशिक्षण घेतला, कुठे जाऊन तो त्या प्रशिक्षणाच्या प्रमाणपत्राचा उपयोग करू शकणार आहे?
कसं?
कृषी विभागामध्ये, ग्रामपंचायतमध्ये, मनपामध्ये, नपामध्ये, आरोग्य विभागामध्ये, या सगळ्या गोष्टी आता प्रशिक्षणार्थी.
हं,
आणि मुळात काय झालंय सर, 1,10,000 लोकांना प्रशिक्षण देणार होतं आपलं सरकार, पण 10 लाखामध्ये 1,34,000 प्रशिक्षणार्थ्यांनी आवेदन केलं, त्यातल्या 1,10,000 लोकांनी प्रशिक्षण घेतलं आणि पुन्हा नंतर त्याच्यामध्ये 5 महिन्याची मुदतवाढ दिल्यानंतर त्याच्यातल्या 30,000 लोकांनी रिजॉइनिंग केली नाही.
हं, हं. बरोबर. हं, हं, हं. बरोबर.
आज फक्त 80,000 लोक त्या ठिकाणी रिजॉइनिंग आहेत.
हं,
आणि पुन्हा हे 6, 8, 10
हं, हं. नाशिकला माहिती आहे ना तुम्हाला, हे प्रशिक्षण योजनेमध्ये त्या काही संस्थांचे
हां हां
लोकांनी जे नोकरीला आहेत त्यांना त्या शिक्षणार्थींच्या यादीत नाव टाकून दिले होते त्या नाशिकला.
हां,
हं. मग म्हणजे शिक्षण
त्याच्यामुळे ही संख्या राहिली आहे कमी सर, आणि संख्या कमी राहिली आहे.
हं, हं.
या कमी संख्याला जे काही शासकीय आस्थापनेमध्ये आपण प्रशिक्षण दिलेलं आहे, तर कुठेतरी आपल्या शासकीय
सामावून प्रशिक्षण. हं,
रोजगार म्हणून यांना सामावून घ्यावं.
हं, हं.
आणि हा विषय आता योजना तर बंद केली सर, हे प्रशिक्षण योजना हे निवडणुकीच्या पूर्वी केली होती, आता प्रशिक्षण योजना बंद केली.
बरोबर. हं,
जेवढ्या लोकांना प्रशिक्षण दिले यांना कुठेतरी कायमस्वरूपी रोजगार देऊन समाविष्ट करून घ्यावं 10-20 हजार रुपयामध्ये, आणि बेरोजगारांचा रोष घेऊ नये अशा पद्धतीनं कसं करता येईल त्याविषयी जरा चिंतन करावं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आता हे हां,
नाही, पण आपण जर समजा आता मला असं वाटतं की आता हे असे जे काही तांत्रिक किंवा आपल्या याचे शासकीय विषय असतात त्याच्यामध्ये जर ती मागणी होत नसेल आणि शासनाचा GR तसं म्हणत असेल की यांना आम्ही सामावून घेऊन देत नसतील, तुम्ही याच्यात जाऊ शकता, म्हणजे कुठेतरी अपील करू शकता, मागणी करू शकता.
नाही, शेवटी आम्ही कोर्टाचा पण आधार घेणार आहोत सर, कोर्टाचा तर आधार घ्यावाच लागेल.
जसं आता आमचे प्रमोशन थांबले तर मॅटकडे गेलो. हं,
पण आपणाला हे जर आपल्या गुडविलमध्ये, गुडफेथमध्ये इतका गोंधळ होऊन जसं जरांगे पाटलाला पण काय हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा निर्णय घेतला.
हं, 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 हं. नाही, आता काय झालंय आमच्याकडे पण आहे ना engineer.
किती गोंधळ, किती शिवीगाळ, किती रोष, किती नाराजी. आपण देऊन सुद्धा ते खुश होणार नाहीत सर आता आपल्यावर. हे फडणवीस सरकारनं आम्हाला त्रास देऊनच दिलं अशीच भावना झालेली आहे.
बरोबर.
आणि पुन्हा आता विरोधी काही लोक किंवा ओबीसीचे लोक म्हणतायत फसवणूक केली, हे जरांगेनं समाजाचं वाटोळं केलं. म्हणजे ह्या संभ्रमावस्थेमध्ये इकडे ओबीसी नाराज, इकडे मराठा नाराज, इकडे बेरोजगार नाराज, सगळ्यांची नाराजी एकदाच कशी घेता येईल सर आपल्या सरकारला? म्हणून माझी विनंती आहे की या काहीतरी कायदा करून, काहीतरी नियम करून या बेरोजगार पोरांना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये पात्र होईपर्यंत यांना तासिका तत्वावर म्हणा किंवा 11 महिन्याचा कंत्राटी म्हणा किंवा अंशकालीन प्रमाणे म्हणा, कुठेतरी काहीतरी त्यांना दिलासा देऊन या गोष्टीला कुठेतरी स्टॉप द्यावं. कारण ही प्रशिक्षण योजना खूप आपणाला उद्या स्थानिक स्वराजमध्ये अडचणीची ठरणार आहे सर. कारण निवडणुकीच्या अगोदर ही योजना लाडक्या भावाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, आम्ही तिथेच कायम करू. हे व्हिडिओ सगळे फिरत आहेत. आणि ह्याचा आज जर आपल्या सरकारमधल्या लोकांना जर काही वाटत नसेल तर 5-50 5-50 मतांना जागा येतात जातात सर जिल्हा परिषदेच्या. आणि या जिल्हा परिषदेमध्ये भाजपा महायुतीच्या लोकांना हे तरुण जर विरोधात पेटून उठले, त्यांचा परिवार 10 लाख लोकांचा परिवार आहे सर यांच्या पाठीमागे, आणि हे दुसरे 10-10 मतं खराब करू शकतात. जर 20 लाख लोक जर आपल्या विरोधात आज जर गेले तर आपले जिल्हा परिषदेतले बरेच कॅन्डिडेट 5-50 5-25 5-50 5-25 मतांना जरी पडले तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला अडचणीच्या होऊ शकतात सर.
देऊन वगैरे. ऐका ना, हॅलो,
हां
दुपारून म्हटलं तुम्ही फोन करा साहेबांचे, 3:30च्या आत वाजता करा.
हां, किती वाजता करू सर?
बघू आपण विचारू साहेबांना, आहेत का साहेब, मोठे साहेब असतील तर.
जरा प्लीज हां, ह्याच्यावर काहीतरी विचार करून निर्णय घेण्यासाठी तुम्ही जरा बाजू आमची मांडा सर.
ठीक आहे.
मी तर आता 3 वाजता तुम्हाला एकदा फोन करतो आणि आपण जरा कारण ते आंदोलन खूप मोठं चिघळलंय सर ते.
हो हो, नाही आलं माझ्याला माहिती आहे मला विषय सगळा. आता काय तुम्हाला ते सगळ्या अधिकाऱ्यांसमोर चर्चा झाली तर त्याच्यातून अजून काहीतरी निष्पन्न होईल.
Yes sir, yes sir. हो हो हो,
हे होणार आहे, नाही होणार आहे, काय होणार आहे, कसं होणार आहे, बोलतो.
हां, काहीतरी मग करायचं म्हणल्यावर काहीतरी करू शकतो सर. आपण बेरोजगारी दूर करण्यासाठी काही निर्णय करू शकतो.
बरोबर,
सरकार फक्त आई आणि वडील एवढंच बनवू शकत नाही, बाकी कुठलंही वस्तू दुसरी बनवू शकतो.
चालतंय साहेब, आलं लक्षात. हा, हो.
येतो सर, प्लीज.